तर नमस्कार किशोर दादा, बोला काय म्हणताय, सोयाबीन कसं झालं?
बोल. का सोयाबीन व्हायला दोन गच्च सोयाबीन झालं. सत्तावीसशे रुपयाची सोयाबीनची बॅग होती बॅची.
हा
खताचं चौदाशे रुपयाचं पोतं आणलं होतं बारा बत्तीस सोळा, आणि ती पेरलं, पुन्हा तणनाशक फवारलं,
हा हा
त्याला हजार रुपये खर्च गेला.
हा
आ खुरपाला आठ बाया होत्या दोन दिवस.
हा आता काय करा?
हां, घरच्या घरी लेकरं घेऊन काढलं मी परीक्षा बुडवून लेकरावाची.
हा मग झाला असेल राव दणकुन
हां, आ दोन गच्च झालं तर तिथं अजून खळ्यावर आहे.
हा
जिंदगी कष्टात आई फळाली आहे. त्या पावसानं सोयाबीन एवढं उगवलं तसं सोयाबीन पावसातच होतं.
हा पण द्याली की आता शासन आपल्याला पैसे द्याली की?
हां, कुठं द्यायला पदरात पडशील तर काय खरं आहे?
हे नाही देतोय राव, पण तरी एक क्विंटल तर होईल की मग आपलं.
काय क्विंटल न करावं, दिवाळी कशी एका क्विंटलवर बघती काय?
<laughs> दिवाळी.
तेलाचा डबा तरी येतं का एका क्विंटलमध्ये?
आणि बी बी कसं आणलं होतं?
सत्तावीसशे रुपयाला आणलं होतं दुकानदाराकडून विकत बियाची पिशवी.
पंचवीस किलोची.
हां, पंचवीस किलो का तीस किलोची आता घरी असेल बघतो मी.
हा अरे लय अवघड आहे की राव.
हां, का अवघड आहे ही परिस्थिती अशी झाली आहे.
आणि मग आता दिवाळीचं कसं आहे?
कशाला करायचीच नाही आणि कशाला का कसं म्हणजे.
हा
हां, त्याला जाग येईल लवकर दिवाळीच्या आधी आई घातली पाठविलं तर करा येईल काय तर, नसता नाही म्हणायचं ना का करावं मग?
नाहीतर
पुन्हा जायचं गौंड्याच्या हाताखाली, ह्याच्या हाताखाली कष्ट आणती परमेश्वर म्हणायचं ना.
खरा खरा खरा.
हां.